नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. मे महिन्याचे जे मानधन आहे ते मानधन आता तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, दोनशे अठरा कोटी रुपयांची जी तरतूद करण्यात आलेली होती, अर्थसंकल्पीय जी तरतूद होती त्यामधून दोनशे अठरा कोटी रुपयांचे जे वाटप आहे ते आता होणे सुरू झालेले आहे. आणि आता मे महिन्याचं मानधन आहे ते तुम्हाला मे महिन्याच्या आखरी तारखेला तुमच्या खात्यात पडणं सुरू झालेलं आहे. अशा प्रकारच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमच्या खात्यामध्ये पैसे पडणं चालू झालेलं आहे आणि पडले आहेत. तर बघा, खूप दिवसापासून या मे महिन्याचं जे मानधन आहे याची वाट बघत होते अंगणवाडी सेविकाताई मदतनीसही. बघा, महिना संपूर्ण होत आलेला आहे आणि असं वाटत होतं की पुढच्या महिन्यात हे पैसे येणार की काय, तर मे महिन्याच्या अखेरी तारखेलाच हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये, म्हणजे आजच हे पैसे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारचा शासन निर्णय अजूनही आला नाही आहे, कारण की प्रत्येक वेळीस मानधन टाकण्या अगोदर शासन निर्णय हा निर्गमित होत असतो. मानधनाबद्दल आणि प्रोत्साहन भत्त्याबद्दल सुद्धा असा शासन निर्णय निर्गमित होतो, परंतु असा निर शासन निर्णय निर्गमित न झाल्यावरही हे पैसे डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येत आहेत. आणि आज खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये मेचं मानधन जमा झालेलं आहे. तुम्हाला जर जमा झाला असेल तर नक्की कमेंट्स करून कळवा. आणि बघा, तुमचं जे मानधन होत असते हे साठ पर्सेंट जो हिस्सा असतो तो केंद्र सरकारकडून येत असतो आणि तो जर विलंब झाला, त्याला येण्यास जर टाईम लागला तर मग तुम्हाला जो राज्याचा अर्थसंकल्पित रक्कम असते तो ती रक्कम वित्त मुख्य सचिव जे असते त्यांच्या अधिकाराने, म्हणजेच की दोन हजार सतरापासून त्यांची जी बैठक झालेली होती मंत्रिमंडळात, त्यानुसार आता हा जो अर्थसंकल्पित रक्कम आहे यामधून जे पैसे आहेत, निधी आहे, हा निधी तुमच्या मानधनासाठी वापरण्यात येत आहे. आणि त्यावेळेसपासूनच जर केंद्र सरकारला उशीर झाला मानधन देण्यासाठी तर मग राज्य सरकारचे जे अर्थसंकल्पित रक्कम असते, निधी असतो, त्यामधून तुमचे जे मानधन आहे ते होत असते. आणि हे जे मानधन आहे हे तुम्हाला मे महिन्याचं अशाच प्रकारे मिळालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.